ह्या सरकारच्या लक्षात आलंय, ह्यो जर असाच राहिला म्हणजे मी तर ह्यो गोरगरीब मराठे, मुस्लिम, दलित, बारा बलुतेदार, लिंगायत समाज, राजपूत हे लोक सत्तेत घातल्याशिवाय गप्प बसायचा नाही. आणि मग आपण काय करायचं? म्हणलं तुम्ही गारी गारी का थोडे दिवस. मग नवीन डाव टाकला त्यांनी, म्हणले याला अटक करा मला. मग माझ्या विरुद्ध एसआयटी नेमली. माहिती आहे तुम्हाला? अर्ध्यालाच माहिती आहे काय? माया पुढे आणून तर बसेल नाही तुम्हाला नसतं. एसआयटी नेमली. आता हे मला जेलला टाकणार आहे. दुसरा एक डाव आहे, ते एक आणि आणखीन एक. रोज माझ्यावर 2-4 गुन्हे दाखल करतात रोज. का? त्याचं कारण मला राज्यातून तडीपार करायचं. येडे डोक्याचं. आता मला राज्यातून तडीपार केल्यावर मी लय शहाणा आहे, मी दुसऱ्या राज्यात जाईन, इकडे मराठी तिकडे बोलले, तिकडे राज्यात मोर्चे काढी, यांना सोडणार नाही मी. ते डाव यांचा फेल झाला. मग दुसरा डाव आता एसआयटीचा. म्हणजे एसआयटी नेमा, त्याला जेलला टाकून द्या. मी जेलात जाईन, मी जेलमध्ये सडन, पण मराठ्यांची आयुष्यभर गद्दारी नाही करणार. मी जेलात जाईल, जेलातले सगळे मराठ्याचे कैदी एकत्र करीन आणि जेलात मोर्चा काढीन. मी आत्म्याला सुद्धा झोपा नाही येऊ देणार, कारण मी माझं जीवन या समाजासाठी अर्पण केलंय. माझं एकच स्वप्न आहे, माझ्या मराठ्यांच्या लेकराच्या अंगावर आरक्षण देऊन मला वर्दी बघायची. त्यामुळे मी भेट नाही. आणि फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब, तुम्ही मला जेलात टाकताल, पण हे 6 करोड मराठ्यांचा आग्यामुळे हे कसं गप्प बसाल? असे स्वप्न नका बघू. हे स्वप्न बघायचं बंद करा आणि गोडी गुलाबीनं प्रस्थ मार्ग काढा. आधी सुद्धा तुम्ही काढली, सगळ्या सोयऱ्यांची आधी सुद्धा तुम्ही काढली, तिची अंमलबजावणी करा. बाकीच्या भानगडीत पडू नका. तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलाय.
राजकारणात सुद्धा हलक्यात घेऊ नका. सगळ्याचे टांगे पलटी करीन मी, त्याशिवाय शांत बसायचो नाही. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी मला राजकारण नाही करायचं, तो माझा मार्ग नाहीये. मला आणि माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं. आमचं आरक्षण आम्हाला द्या, तुमचं राजकारण तुम्हाला लकला. तुम्हालाही सांगतोय, कोणत्या नेत्याच्या पुढे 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 करायचं जरा बंद करा. तुमचे लेकर अधिकारी करायचं बघा, त्यांना शिक्षण द्या, आरक्षणातून अधिकारी बनवा. तुमच्याच लेकराच्या मागा मागा पुढे पळती रे. यांच्या चपला उचलायचा बंद करा. नाद लागलेला पूर्ण सोडा जरा राजकारणाचा. रक्त रक्तात आरक्षण राहू द्या, स्वतःचे लेकर मोठं करायचं बघा. या आरक्षणात इतकी ताकद आहे की या महिन्यात पाठीमागच्या आठवड्यापासून 150 पेक्षा जास्त मराठ्यांचे पोर अधिकारी बनलेत आरक्षणाच्या जोरावर. 4 उपजिल्हाधिकारी झालेत, 2 मुली केंद्रात गेल्यात, ज्यांची 21वी रँक आली होती. आरक्षण मिळाल्याच्या नंतर त्या लेकराची 21वी रँक बदलून 2 वर आली आणि केंद्रात IAS दर्जाचे अधिकारी बनले. हे स्वप्न बघा. नेत्याला आणि नेत्याच्या पोराला मोठं करायचं बंद करा. ते नाही कामाला येणार तुमच्या. ते निवडून येईपर्यंत चपला सकट तुमच्या पाया पडाल, नंतर तुमच्या लेकराकडे डुकून सुद्धा बघणार नाही. कोणत्या नेत्याची तुम्हाला गरज नाही, तुमच्या जीवावर तो डेअरिंग करतोय.